नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अतिशय मोठी घडामोड, अतिशय मोठी बातमी समोर येत आहे. अखेर धनंजय मुंडे यांचा राजीनामा, फडणवीस यांचा सणसणीत इशारा, तर अमित शहा यांची कडी नजर. अजित पवार यांना बसणार सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कॅबिनेटच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना सांगितले की गुन्ह्यात कोणत्याही प्रकारे सहभागी असणाऱ्यांना कठोर शिक्षा दिली जाईल. तपास प्रामाणिकपणाने केला जाईल आणि तेही स्पष्टपणे त्यांच्या तपासाच्या निष्कर्षानुसार त्यांच्यावर कारवाई केली जाईल. दिल्लीतील भाजप नेतेही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. केंद्रीय मंत्री अमित शहा आणि अजित पवार यांच्या भेटीतही या प्रकरणाचा उल्लेख झाल्याने सूत्राकडून समजते. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने सांगितले की तपासात मुंडे यांची दोषारोपण करणारी ठोस पुरावे मिळाल्यास त्यांना राजीनामा द्यावा लागेल, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या घडामोडीवर काय वाटतं? धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा का आणि त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.